हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे स्थूलता, ओबेसिटी. आणि ह्यावरती मी तुम्हाला असा प्रभावी उपाय सांगणार आहे, असं प्रभावी चॅलेंज देणार आहे की ते केल्यामुळे फक्त महिन्याभरामध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. या चॅलेंजमध्ये कुठल्याही प्रकारचं डाएट नाहीये, कुठल्याही प्रकारचा व्यायाम नाहीये. तर हे इतकं प्रभावी चॅलेंज आहे की ते केल्यामुळे हजारो लोकांचं वजन हे कमी झालेलं आहे अगदी घर बसल्या. वजन कमी करण्यासाठी लोक महागडी जिम मेंबरशिप घेतात, महागड्या गोळ्या, महागडी औषधं घेतात, पण एवढं करून देखील वजन कमी करणं हे इतकं कठीण का आहे? कारण आपण ते मनावर घेतच नाहीये. तर मंडळी, आपल्या आजूबाजूला आता हे गंभीर संकट वाढताना दिसत आहे, ते म्हणजे ओबेसिटी, ती म्हणजे ही स्थूलता. आणि ही स्थूलता फक्त वाढलेलं वजन नाहीये, तर ते हळूवार शांतपणे वाढणारा शत्रू देखील आहे. उदाहरण घ्या, एक आई सकाळपासून रात्रीपर्यंत काम करत असते, पण वाढलेल्या वजनामुळे जिने चढताना तिला दम लागतो. अगदी आपल्या आजूबाजूला देखील तुम्ही बघू शकता की अगदी लहान तरुण मुलं, पंचवीस वर्षाची मुलं, पण त्यांचं पोट बाहेर आहे, पोटाची चरबी लटकत आहे, चेहरा सुजलेला आहे आणि याचं मूळ कारण आहे ते म्हणजे लठ्ठपणा. लोक टाळ्या वाजून वाजून सांगतात, अरे डाएट कर, अरे जिम कर, पण आपण इतके त्रस्त झालेलो आहे की सुरुवात करायची कुठून हे कळतच नाहीये. पण आता अजिबात काळजी करू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक प्रभावी चॅलेंज घेऊन आलेली आहे की ते फक्त तुम्ही उद्यापासून सुरू करा आणि तीस दिवसांमध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्याची, जे आतापर्यंत तुम्ही दुर्लक्ष केलं की ज्यामुळे हे वाढलेली चरबी आपल्याला त्रास देत आहे, आपला आत्मविश्वास कमी करत आहे, पण आता ती चरबी कमी होणार आहे आणि त्यामुळेच तुमचा आत्मविश्वास आता वाढणार आहे. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ ओपन केलाय, सो तुम्ही ऑलरेडी पहिली पायरी उचललेली आहे वजन कमी करण्यासाठी. आणि मंडळी, मी स्वतः मी स्वतः माझं तीस किलो वजन दोन वेळा कमी केलं, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये तीस तीस किलो वजन अगदी वर्षाच्या आतमध्ये कमी केलं. आणि त्यासाठी मी कुठलीही महागडी औषधं घेतली नाही, कुठल्याही गोळ्या घेतल्या नाही, तर फक्त घरातला आहार घेतला. आणि हे चॅलेंज जे मी आता तुम्हाला सांगणार आहे, या चॅलेंजचं नाव आहे six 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 walking challenge. हो, आजकाल वजन ह्यामुळे वाढलेलं आहे कारण आपण चालणंच विसरलेलो आहे. पूर्वी असं होतं का? पूर्वी इतकी लोक जाड होती का? तर अजिबात नाही.
तर मंडळी, तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल, सिक्स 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 चॅलेंज, तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगते, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा. जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे एक महिन्यानंतर तुम्हाला सैल झालेले दिसतील. आता बघू की हे सिक्स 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 चॅलेंज काय आहे, ते ते इतकं प्रभावी काय आहे ते, आणि ते सायंटिफिकली प्रभावी आहे आणि हजारो लोकांना याचा फायदा झालेला आहे. आता मंडळी, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते की हे इतकं प्रभावी का आहे अगदी सायंटिफिकली. सो मी त्याचे पाच प्रभावी पॉईंट सांगते आणि मग मी तुम्हाला सांगणार आहे हे की चॅलेंज तुम्ही कसं करणार आहात ते. सो सगळ्यात पहिलं की ह्यामुळे तुमच्या कॅलरीज बर्न होणार आहे, तुमची चरबी बर्न होणार आहे, रोजची तुमची चरबी तुम्हाला बर्न व्हायला मदत होणार आहे. सेकंड म्हणजे यामुळे तुमचा मेटाबॉलिझम वाढणार आहे, म्हणजे चरबी जळायची जी प्रोसेस असते, फॅट बर्निंगची जी प्रोसेस असते ती वेगवान होणार आहे. त्यासोबतच ह्या चॅलेंजमुळे तुमची हार्ट हेल्थ देखील सुधारणार आहे. हो, हे इतकं इफेक्टिव्ह चॅलेंज आहे आणि हेच तर गरजेचं असतं आणि यामुळेच आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होत असते. चौथा पॉईंट असा आहे की यामुळे तुमचं स्ट्रेस कमी होतो. हो, हे चॅलेंज इतकं इफेक्टिव्ह आहे की त्यामुळे तुमचं स्ट्रेस लेवल देखील कमी होणार आहे आणि तुमचे गुड हार्मोन्स त्यामुळे जनरेट होणार आहेत. स्ट्रेस कमी झाल्यामुळेच तुमचं वजन कमी व्हायला देखील मदत होत असतं, कारण जेव्हा आपलं स्ट्रेस वाढतं त्यामुळे देखील आपलं वजन वाढत असतं, कारण आपले हार्मोन्स असंतुलित होत असतात आणि आपल्या शरीरातला कार्टिसोल नावाचा हार्मोन असतो तो वाढल्यामुळे आपलं वजन वाढत असतं. तर ह्या चॅलेंजमुळे ते देखील कमी होणार आहे, आपली स्ट्रेस लेवल देखील कमी होणार आहे. आणि लास्ट पॉईंट म्हणजे कन्सिस्टन्सी, सातत्य हे महत्त्वाचं असतं. तुम्ही काही करा, डाएट करा, व्यायाम करा किंवा कुठलंही चॅलेंज स्वीकारा किंवा हे चॅलेंज स्वीकारा, त्यामध्ये गरजेची आहे ती कन्सिस्टन्सी, सातत्य. आणि मग बघा, फक्त सातत्य पाहिजे, कन्सिस्टन्सी पाहिजे, महिन्याभरात तीस दिवसात, अवघ्या तीस दिवसात तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. आता बघू की हे सहा सहा चॅलेंज तुम्ही करणार कसे आहात ते. सो मंडळी, आता इथून पुढे तुम्ही सहा दिवस, आठवड्यातले सहा दिवस तुम्ही वॉक करणार आहात. म्हणजे एक महिना करायचं, कुठलाही एक आठवड्यातला एकच वार असा ठेवायचा की जेव्हा तुम्ही वॉकिंग नाही करायची, पण बाकीचे सहा दिवस तुम्ही वॉक करणार आहात. हा झाला आपला पहिला सहा आकडा. दुसरा सहा म्हणजे आपण साठ मिनिटं वॉक करणार आहोत. किती? साठ मिनिटं. डेली तुम्ही स्वतःसाठी साठ मिनिटं नाही काढू शकत वजन कमी करण्यासाठी, तर नक्कीच काढू शकता. आणि फक्त हे एकदा वजन कमी झालं की नंतर हे करण्याची गरज नाहीये, केलं तर उत्तमच आहे, पण तोपर्यंत आपण दिवसभरातली फक्त साठ मिनिटं काढू नाही शकत, तर नक्कीच काढू शकतो. आणि शक्यतो तुम्ही सकाळी जेव्हा रिकाम्या पोटी म्हणजे सकाळीच मॉर्निंग वॉकलाच तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करा, कारण त्याचा प्रभाव अतिशय चांगला आणि उत्तम होणार आहे. सो पहिलं म्हणजे सहा दिवस साठ मिनिटं रोज तुम्ही चालणार आहात आणि आपला तिसरा सहाचा अर्थ आहे सहा हजार पावलं. हो, तर मंडळी याचा इतका चांगला इफेक्ट होणार आहे. पोटाची वाढलेली जी चरबी आहे, हाताची चरबी वाढलेली आहे, चेहरा जो सुजलेला आहे ते सगळं कमी व्हायला यामुळे मदत होणार आहे. सो सहा दिवस साठ मिनिटं सहा हजार पावलं तुम्ही चालणार आहात. साठ मिनिटांमध्ये सहा हजार स्टेप्स करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात. तुम्ही वॉचवरती लावा किंवा तुम्ही चालताना तुम्ही एखादी चांगली सॉन्ग ऐका किंवा एखादी पॉडकास्ट ऐका, काही करा, पण तुम्ही कंटिन्यू साठ मिनिटं सहा हजार पावलं चालणार आहात. यामुळेच तुमचे कॅलरीज बर्न व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि तुम्ही फक्त हे एक महिना करून बघा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तर मंडळी यासोबतच जर तुम्ही चांगला आहार घेतला, म्हणजे फक्त घरातला आहार, वजन कमी करण्यासाठी आपण हे नक्की करू शकतो. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे एका फिक्स टायमिंगवर ठेवा. की मी तुम्हाला प्रोटीन देत आहे. दिवसभरातून तीन ते चार लिटर पाणी प्या. तेलकट, मैद्याचं, तुपकट, तळलेलं, गोड खाणं बंद करा. फक्त घरातलाच आहार घ्या, क्वालिटी आहार घ्या आणि योग्य त्या क्वांटिटीने घ्या. आणि त्यासोबतच हे six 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 walking challenge तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये तुम्हाला चमत्कार झालेला दिसेल. तर मंडळी तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे ग्रुप्स असो की जिथे लोक आहेत की ज्यांचं वजनच कमी होत नाही, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हे six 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 challenge accept करून एका महिन्यामध्येच त्यांना देखील त्यांच्या वजनामध्ये फरक झालेला दिसेल. तर मंडळी यासोबतच जर तुम्हाला फुल डेचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी ज्यांना जिमला जायला जमत नाही, बाहेर जायला जमत नाही, ते नक्कीच हे चॅलेंज ॲक्सेप्ट करू शकता. तुम्ही घरामध्ये देखील वॉकिंग करू शकतात, सहा हजार स्टेप्स कंप्लीट करू शकतात, साठ मिनिटांमध्ये सहा दिवस नक्कीच करू शकतात. हे खूप प्रभावी आहे. आणि जर खूप लोकांचं, हजारो लोकांचं यामुळे वजन कमी होत आहे आणि जर ते करू शकतात तर तुम्ही देखील करू शकता. गरज आहे ते म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवण्याची, जिद्दीची, सातत्याची, आत्मविश्वास. या फक्त तीन गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला चमत्कार. तर मंडळी आपल्याला आपलं वजन का कमी करायचं? चांगलं दिसण्यासाठी अजिबात नाही, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या आत्मविश्वासासाठी आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. आणि स्वतःला सांगा की हो मी हे नक्की करू शकतो आणि मग बघा तुम्ही तुमचं वजन नक्कीच कमी करू शकता. तर मंडळी तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.